आज राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्राचा बजेट मांडला आणि या महाराष्ट्राच्या बजेटकडे सर्वांचं लक्ष होतं, खास करून त्या बहिणींचं ज्यांना या महायुती सरकारनं निवडणुकीत पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये त्यांना राशी वाढवून दिल्याच्या घोषणा केल्या होत्या. त्या लाडक्या बहिणी आपल्यासोबत आहेत. अर्थसंकल्पात तसं काही दिसून आलं नाही. लाडक्या बहिणींच्या काय भावना आहेत आपल्यासोबत अकोल्यातल्या भगीरथवाडीमधल्या काही लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या. ताई, पंधराशे रुपये तुम्हाला देऊ केले होते, ते दिले. एकवीसशे रुपयाची निवडणुकीच्या काळात घोषणा केली होती की आता तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये देऊ, पण त्याची काही तरतूद या अधिवेशनात किंवा अर्थसंकल्पात झाली नाही. काय वाटतं तुम्हाला?
थोडंसं वाईट वाट वाटत आहे आम्हाला.
हं?
पंधराशे रुपये दिले, आम्ही खूप आभारी आहे आणि आमची खूप अडचणी वगैरे पण भागल्या.
हं. हं.
अं, पण असं अं, जाहीर केलं होतं की बा आम्ही एकवीसशे रुपये देऊ, पण आम्हाला ते अजून दिले नाही, तर थोडंसं वाईट वाटते.
हं.
स नाराजगी आहे की बा सरकारने आम्हाला एकवीसशे रुपये द्यावा, जसे पंधरा पंधराशे रुपये दिलेले आहेत.
नाराजी आहे अशी आमची अपेक्षा आहे.
नाही नाही मला एक सांगा, काय अपेक्षा होती तुमची? पंधराशेची अपेक्षा होती, पण एकवीसशे रुपये त्यांनी देऊ केले होते किंवा पुढ निवडणूक आल्यानंतर आम्ही सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये तिची राशी करू, ती दिली नाही. आता त्याच्यात काही तरतूद केली नाही आजच्या बजेटमध्ये, काय वाटते?
हा नाही, पण थोडी एक सर कसं नाराजी आहे आमची, महिलांची नाराजी आहे.
हां हां
त्याबद्दल कसं म- महिलां महिलांचं म्हणणं आहे की तुम्ही एकवीसशे दिले होते, पण अजून आम्हाला मिळालेच नाही ते एकवीसशे.
हां
अजी आमची एकवीसशेची अशी आमची अपेक्षा आहे की देवावं म्हणून.
हां
हे लाडक्या बहीण लाडक्या भावाचं म्हणणं, लाडक्या बहीणचं असं म्हणणं आहे भावाला.
हो का, क्या बात आहे.
हो.
काय वाटते तुम्हाला? तुम्हाला पंधराशे रुपये देऊ केले होते, पंधराशे रुपये येतात तुम्हाला?
हो हो.
हां, पंधराशे रुपये येतात. मग आता निवडणुकीच्या काळात त्यांनी एकवीसशे रुपये देऊ केले होते, म्हणजे बा एकवीसशे रुपये देऊ आम्ही, पण त्याला बजेट म्हणजे बजेटमधले जे आपला जमा खर्च असतो घरातला, तसं दे राज्याचा जमा खर्च असतो, त्याच्यात काही असं केलं नाही की तुम्हाला सहाशे रुपये वाढवून देऊ, असं काही केलं नाही. काय वाटते?
आम्हाला थोडं वाईटच वाटते.
हो का, मग द्यायला पाहिजे होते तुम्हाला, म्हणजे जसं बोललं तसं करायला पाहिजे होतं का मावशी?
हो. हो, द्यायला पाहिजे होते.
हो, करायला पाहिजेत होतं त्यांनी, करायला पाहिजे होतं.
हां,
एक पंधराशे म्हणले, एकवीसशे म्हणले आणि पंधराशे देऊन राहिले, त्याच्यात आमची खूप सारी नाराजगी आहे.
बरं, ते मागच्या वेळेस निवडणुकीच्या पूर्वी दोन दोन तीन तीन पाच पाच महिन्यांच्या पंधराशे रुपयांना जे किस्ता होत्या त्या येऊन पडल्या होत्या, पण या काही काळामध्ये त्या पंधराशे रुपये यायलाही वेळ वेळ झाला आणि सहाशे रुपये आणखी वाढवून एकवीसशे देणार होते, त्या बजेटमध्ये काहीच झालं नाही. काय वाटतं?
थोडं तरी मला असं वाटतं की वाढवायला पाहिजेत. आता भरपूर दिवस झाले. पहिले म्हटले होते ते की वाढवतो वाढवतो, पण त्याच्यात काही वाढ वाढ झालेली नाही आहे. पण आता अपेक्षा आहे लाडकी बहिणींना सर्वांनाच आपल्या देशात <laughs> किंवा लाडक्या बहिणींना आणखीन काहीतरी प्रोत्साहन करायला पाहिजे. तर एकवीसशे रुपये झाले पाहिजे, सगळ्यांची अशी अपेक्षा आहे.
बरं, आजच्या अर्थसंकल्पात तुमची सर्वां लाडक्या बहिणींची एक कल्पना असेल किंवा भावना असेल किंवा अजित पवारने आज जो अर्थसंकल्प मांडला त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीच्या राशी वाढवायसाठी तरतूद केली पाहिजे, पण तशी काही झाली नाही. काय वाटतं?
सर, व्हायला तर पाहिजेच होती. मी तेच सांगत आहे की लाडकी बहिणीची खूप जास्त अपेक्षा होती की बा एकवीसशे रुपये हे मतदान झाल्यानंतर होतील होतील, पण ते झाले नाही. पण आता तरी इच्छा आहे की ती झाली पाहिजेत. आमच्या भरपूर अडचणी दूर झाल्या, म्हणजे सांगू नाही शकत, म्हणजे महिलांच्या खूप काही अडचणी असतात त्या भरपूर दूर झाल्या, पण एकवीसशे रुपये म्हटले होते तर द्यायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा.
नि- निवडणुकीच्या काळात ज्या घोषणा केल्या होत्या त्या पूर्ण क- सरकारनं करायला पाहिजेत की निवडणुकीच्या ज्यात फक्त घोषणा करायच्या आणि त्यातला सत्यतात नाही उतरायला, काय वाटते तुम्हाला?
नाही, पूर्ण करायला पाहिजेच होत्या, कारण की हे नेहमीचंच आहे. सगळंजण काय म्हणतात की इलेक्शन होईपर्यंतच जे काही इलेक्शन म्हणजे उमेदवार उभे असतात ते आश्वासन देतात खोटे आणि म्हणजे ते काही पूर्ण करत नाहीत ते आश्वासन. तर हे या सरकारने सुद्धा हेच केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे पण पूर्ण काही केलेलं नाही आहे. आता हे जे दोन हप्ते होते, सातवा आणि आठवा हप्ता थांबलेला होता, तर बायांचं म्हणणं असं होतं की आता मार्च एंडिंगला तरी एकवीसशे रुपये आपल्याला होतील, पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये महिना मिळेल. पण सरकारने एवढी नाराजगी केलेली आहे की जो पंधराशे रुपये महिना होता तो पण त्यांनी पंधरा दिवस लेट, म्हणजे जी काही तारीख असते दहा तारखेच्या आधी की पंधरा तारखेच्या आत त्यांच्या अकाउंटमध्ये येतात ते पैसे, ते पण नाही आले ना.
त्याच्यामुळे त्या नाराजी आहे. एक महिला दिनी एक महिला दिनांचा काल परवा सेलिब्रेशन झालं, महिलांना एक अपेक्षा होती की महिला दिनासोबतच हा एक चांगलं गिफ्ट मिळेल, पण ते काही झालं नाही.
नाही. आणि अजून आम्ही असं पण ऐकलं होतं की आपले जे मुख्यमंत्री आहेत ते बहिणीला साडीसुद्धा देणार आहेत असं म्हणजे आमच्या कानावर आलेलं आहे, पण अजून काहीच नाही आहे, काहीच नाही मिळालं.
कितने पैसे मिलते हैं तुमको मुख्यमंत्री की ओर से लाडली बहन को?
पंद्रह सौ.
पंद्रह सौ. अब उसकी घोषणा हुई थी बीच में, जैसा इलेक्शन शुरू था उस दौरान ये घोषणा हुई थी कि और छह सौ रुपये बढ़ा के इक्कीस सौ रुपये दिए जाएंगे, तो लाड़की बहन लाडली बहन खुश हो गई थी, सही है?
हाँ, खुश हो गई.
तो आपके आप, आपके चेहरे पर मुस्कुराहट तो दिख रही है, लेकिन आज के बजट में कुछ नहीं हो पाया उस पर, क्या लगता है?
नहीं मिला तो नहीं, मिलने को होना था, पर इक्कीस सौ रुपये महीना तो पंद्रह सौ ही मिला है. बोले थे तो वो करना था उन लोगों ने, बोले थे.
हाँ। क्या ये इलेक्शन में होने वाली स्टंटबाजी है या घोषणाएं होती है लेकिन उसको पब्लिक तक नहीं पहुंचाए थे? ये सरकार ऐसी करती है, कोई भी सरकार आई तो ऐसी करती है, तो इस पर क्या कहना है आपका?
अब क्या बोल सकते, हम तो बोल नहीं सकते कुछ.
तर लाडक्या बहिणींची या योजनेनं एक नवचैतन्य त्यांच्या मनात जरूर आणलं होतं, पण एकवीसशे रुपयाची जी घोषणा केली होती ना, त्यांना लाडक्या बहिणी खुश झाल्या होत्या की बा पाचशे सहाशे रुपये आणखी वाढून मिळतील, पण आजच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये तशी काही तरतूद न झाल्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये नाराजी या ठिकाणी स्पष्ट दिसते आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, akola.